वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेव आला हो वासुदेव आला.
यात आले असणारे मोर पीस, ज्ञाना तुका ऐकुनी हो अमृताचा दिस.
केशराचे दिवे येथे होते औक्षण,
अन रांगोळी गुंफिते भविष्याची गुंफण.
रोजची सकाळची
कधी लागून ये दृष्ट.
भेटायला येतो रोज राम राम महाराष्ट्र, हो राम राम महाराष्ट्र.
सकाळ झाली चिखलू उठला, अरे सकाळ झाली चिखलू उठला, गावाचा डोका चुकला.
अकेले अकेले कहाँ जा रहे हो, हमें साथ ले लो जहाँ जा रहे हो.
अरे आओ ना फिर. <laughs> अरे योजना आली रे, योजना आली, योजना. अरे हगंदरी मुक्त गाव, संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान.
अरे बाबू, आता घरी जावं लागते काय की? चला, अरे पळा.
ए, ए.
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने.
एक बार जिसने थोड़ी सी पी ली, बेहोश वो हो गया.
शांताबाई, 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 अरे शांताबाई.
कांते मायला तुला मारून टाकेन, ढोले कापून टाकतो तुला. ये बाहेर, आयुष्याचं वाटोळं केलं माझ्या. मी कुठं काय म्हणलो?
तुला सांगतो मी थोडं जरा ऐकून घे, येडं काढू पिऊन सडत आतड, नशा दारूची दारूची आता तरी सोड, नशा दारूची दारूची आता तरी सोड.
गोड गोजिरी लाल लाजरी ताई तू होणार नवरी. गोड गोजिरी लाल लाजरी ताई तू होणार नवरी. फुला फुलांचा बांधून माळा मंडप घाला पुढारी.
या गावात अजब वरात.
फुला फुला दारावरी सोनहिराची आली ग पोरी नवरी आली. सोन्याच्या सोन्यामंदी पोखरा फुलतो दारी ग पोरी नवरी आली.
काय रे दामे, कसला विचार करतोय? काय झालं?
अरे काय नाही र, माझी पण लेक लग्नाची आहे. चार वर्ष झाली लग्न जमेना. हुंड्याला पैसा नाही आणि शेतीत बी पिकाना.
अरे कायला काळजी करतो लेका, होईल समजा ठीक. ह्यो हाय की वरी सर्व सावरायला. बर बर, चल मी चाललो शेताकडे, येतो गड्या.
चुकीला माफी नाही.
पेटल आभाळ सार, पेटला हा प्राण रे. उठला हा जाळातून करपला रे.
खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला. दूर दूर चालली आज माझी सावली, कशी सांजली उरी
धनी, अव धनी, कुठे चाललात? बाबा, ओ बाबा, घरी या ना.
दुःख झाले सोबती, उरलो हरलो, दुःख झाले सोबती.
अरे बाबा, येडा का खुळा तू? काय करतोय लेका? तू जर आत्महत्या केली तर तुझ्या सोन्यासारख्या लेकराकडे कोण बघल? जरा तुझ्या लेकरा बाळाचा विचार कर. आम्ही हाव की तुझ्या सोबत.
तेच आम्हाला सांगा, आम्ही जगायचं का नाही? सरकार, शेपूट हलवून हलवून म्हैस दमती पण पाठीवरचा कावळा उडत नाही, तसा आत्महत्येचा विचार आमची पाठ सोडित नाही. कोरड्या आभाळावानी कपाळ असणाऱ्या बायका, बिनबापाची लेकरं असल्यासारखी माळावर फिरणारी जनावर, हे सर गावाला नजर लागली म्हणून नाही झालं सरकार. गावाकडं कुणाचीच नजर गेली नाही म्हणून झालं. शिकलो नसतो तर किती सुखात राहिलो असतो. अन्यायाची जाणीवच झाली नसती. देवाचा कोप झाला असं समजून बसलो असतो अंधारात, तुमच्या लाल दिव्याला हात जोडीत.
गोचिडासारखे चिटकून बसले सातबाऱ्याला सावकार आणि बुजगावण्यासारखं उभं आहे सरकार. आभाळ वाटतंय सावत्र आईवर, दुष्काळाचं कुरूप ठणकत चाललंय आणि शेतकऱ्यांसाठी कोंडवाडे बांधायचं ठरवून सरकार शांत झोपी गेलंय, देश महासत्ता होण्याची स्वप्न बघण्यासाठी. खिचडीसाठी शाळेत जाणाऱ्या पोरानं चोरून आणलेले दोन घास खाताना त्याच्या बापाला अभिमान वाटावा पोराचा का स्वतःच्या जगण्याची लाज? अजून अंत पाहू नका सरकार, शेताचा मसलवाटा झालेला आहे. ज्या दिवशी शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून उभं पीक जाळतो आम्ही, त्या दिवशी तुमच्या नावानं सुतकच पाळतो आम्ही. आता तरी विचार करा, नाहीतर एक किलो गव्हासाठी तुम्ही एक दिवस देश गहाण ठेवलेला असेल. त्या दिवशी ध्यान देऊन बघा, माझ्या पिंडाला कावळा शिवलेला असेल.
घुमतो एकच टाहू, वाट पाहतो बाबा तुमची, घरास लवकर या हो.
घोर मनाला लावू नका, पाठ जगाला दावू नका. घोर मनाला लावू नका, पाठ जगाला दावू नका. तुमच्या साथीला आम्ही आहो ना बाबा, जहर खाऊ नका. तुमच्या साथीला आम्ही आहो ना बाबा, जहर खाऊ नका, जहर खाऊ नका.
समाज व प्रस्थापितांनी शेतकऱ्यांचं दुःख समजून घ्यावं व माणूस म्हणून त्यांचं जगणं मान्य करावं, ही माफक अपेक्षा.